छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर रविवारी पर्यटकांच्या गर्दीत विजयी नगरसेवकांच्या कार्यकर्त्यांच्या फौजफाट्याची भर पडल्याने भीषण वाहतूक कोंडी निर्माण झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुण्यातील एका सत्ताधारी पक्षाच्या विजयी उमेदवाराने तब्बल पंचेचाळीस बसेस आणि पंचवीसशे कार्यकर्त्यांसह गडावर दर्शनासाठी हजेरी लावली. यामुळे आधीच पर्यटकांनी गजबजलेल्या रायगड परिसरात वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला, ज्याचा फटका हजारो शिवभक्त, शालेय विद्यार्थी आणि स्थानिकांना बसला. रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर यांसह राज्याच्या विविध भागातून पर्यटक खाजगी वाहनांनी गडावर आले होते. मात्र राजकीय कार्यकर्त्यांच्या बसेसमुळे पार्किंगची व्यवस्था कोलमडून पडली. पाचार ते हिरकणीवाडी आणि चित्त दरवाजा ते नाणे दरवाजा हा रस्ता अरुंद व उताराचा असल्याने पर्यटकांनी रस्त्याच्या दुतर्फा वाहने उभी केली होती. परिणामी महाड ते छत्री निजामपूरकडे जाणारी एस टी बस गावात पोहोचू शकली नाही. यामुळे वृद्ध, अपंग आणि शालेय विद्यार्थ्यांना सात ते आठ किलोमीटरची पायपीट करावी लागली. येत्या चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी सलग तीन दिवस सार्वजनिक सुट्ट्या आहेत. तसेच चोवीस व पंचवीस जानेवारी रोजी छत्रपती संभाजी महाराजांचा तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा असल्याने गडावर शिवभक्तांचा ओघ वाढणार आहे. प्रशासनाकडे नियोजनाचा अभाव आणि पार्किंगसाठी जागेची कमतरता असल्याने या दिवसात वाहतूक कोंडीची परिस्थिती अधिक भयावह होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. रायगड किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा नामांकनामध्ये असतानाही येथील मूलभूत सुविधांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप होत आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक यंत्रणेमध्ये समन्वयाचा अभाव दिसून येत असून वाहन पार्किंगच्या मुद्द्यावरून अनेकदा चालक आणि पोलिसांमध्ये वादाचे प्रसंग घडत आहेत. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांकडून अनेकदा परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नाहीत. किल्ले रायगड हॉटेल व्यावसायिक संघटनेचे अध्यक्ष रघुवीर देशमुख, हॉटेल मालक वैभव देशमुख आणि शिराज सय्यद यांनी प्रशासनाकडे तातडीने वाहनतळ उभारण्याची मागणी केली आहे. शासनाने रोप वे फाटा, वाय सेक्शन, जिजामाता वाडा आणि जिजामाता समाधी या ठिकाणी वाहनतळ उभारण्याची घोषणा करून जमिनी संपादित केल्या आहेत, परंतु कामाला अजून मुहूर्त लागलेला नाही. जोपर्यंत शासकीय वाहनतळाचे काम पूर्ण होत नाही, तोपर्यंत दर सुट्टीला हीच परिस्थिती राहील, असे रघुवीर देशमुख यांनी सांगितले.
जागतिक वारसा स्थळाचे निकष पाळण्याबाबत महसूल, पोलीस किंवा ग्रामपंचायत यापैकी कोणत्याच विभागाला स्पष्ट कल्पना नसल्याने पर्यटकांच्या अडचणीत भर पडत आहे. रायगड प्राधिकरणाने या गंभीर समस्येकडे त्वरित लक्ष देऊन वाहनतळाचे काम युद्ध पातळीवर सुरू करावे, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.